उद्याची पिढी सक्षम करण्यासाठी जे अविरतपणे कार्य करतात, अशा या ठिकाणी विनोद चोरगळे या व्यक्तिमत्वाचा सन्मान आपल्या या ग्रामस्थांच्या वतीनं आणि प्रतिष्ठानच्या वतीनं या ठिकाणी पार पडत आहे. 19/7/2000 साली नवी मुंबई येथे पोलीस दलात त्यांची भरती झालेली आहे. 2012 साली National Commando Championship Assam branch यांच्या वतीनं मेडलिस्ट आहेत. 2013 ते 2018 Quick Response Team Commando QRT अंतर्गत त्यांनी काम पाहिलेलं आहे. 2018 पासून महाराष्ट्र ATS Mumbai येथे ते कार्यरत आहेत. त्यांच्या पुढील कार्यकिर्दीसाठी समस्त वरडापाटी ग्रामस्थ आणि मंडळ प्रतिष्ठानच्या वतीनं त्यांना मनपूर्वक शुभेच्छा. यानंतर पुढचा सन्मान.
हे सगळे फोटो.
आमच्या बागाने माझ्या नाही ते जरा करा जाहिरात काय
ऐकू जात.
असं आहे.
माळी साहेब, इकडे या.